नमस्कार, सागर वेवमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत भारताचे पहिले अर्थमंत्री CD Deshmukh आणि परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या आध्यात्मिक अशा ओळख असलेल्या roha नगरीमध्ये आहोत. आणि सध्या धूम आहे ती नगरपालिका निवडणुकांची. या ठिकाणी roha नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा दुरंगी लढत होणार आहे. आणि आज आपण पहिल्यांदा बातचीत करणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार आणि विशेष म्हणजे अतिशय तरुण असलेल्या वनश्री शेडगे यांच्याजवळ. आपल्याला पहिल्यांदा तुमचं स्वागत आमच्या सागर वेवमध्ये.
धन्यवाद.
आपल्याला मी विचारू इच्छितो की आपण जे आता नगरपालिका निवडणुकीला सामोरे जात आहे, आपल्यासमोर तुम्ही मतदारांसमोर जाताना असे कोणते प्रश्न किंवा कोणते मुद्दे घेऊन जाणार आहेत की ते आपल्याला आकर्षित करतील किंवा जे झालेले आहेत तुमच्याकडून काही हे त्याच्या ते कुठले मुद्दे असतील?
नमस्कार. मी जे काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने गेल्या 25 वर्षात roha शहरात केलं आहे, तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनातून असेल आणि आदितीताई आणि अनिकेतभाई यांच्या सहकार्यातून असेल, जे काम केलं आहे ते काम आधी आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मग ते नदी संवर्धन असेल, ब्लड बँक असेल, शिवसृष्टी असेल, महाराष्ट्रातील सगळ्यात उंच पूर्णाकृती पुतळा हा रोह्यात आहे, हे सगळे कामं असतील किंवा आता जे आपण सौर ऊर्जेवर चालणारे लॅम्प्स लावले, अशी अनेक कामं रोह्यात त्यांच्या मार्फत झाली आहे. तर ही कामं घेऊन देखील आम्ही रोह्याकरांसमोर जात आहोत. तसेच जे उर्वरित प्रश्न असतील, पायाभूत सुविधा असतील, मग रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, गटारं असतील, विजेचा प्रश्न असेल, हे सगळे समस्या आहेत ह्या रोहेकरांच्या आम्ही जाणतो. त्याच्या व्यतिरिक्त शिक्षणाचा मुद्दा झाला की तर रोह्यातली शाळा ज्या आहेत त्याचं फिजिकल आणि डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला कशा परीने सुधारता येईल, मुलांना शाळेत यायची आवड कशी निर्माण होईल याच्यावर देखील आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. तसेच सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे की जिथे जिथे CCTV नाही आहेत आणि जिथे जिथे CCTV पाहिजेत ते लवकरात लवकर कसे तिथे लावता येतील हे देखील आपलं हे करण्याचा देखील आपला मानस आहे. आणि मी नेहमीच सांगत आली आहे की माझी roha नगरी ही निसर्गाने नटलेली roha नगरी आहे. त्यामुळे विकास कामं करताना रोह्याच्या निसर्गाला धक्का न लावता ती विकास कामं आपण कशी करू शकतो याचा देखील विचार मी करणारच आहे. आणि नंतर कचऱ्याचा व्यवस्थापनाचा जो विषय आहे तो देखील गंभीर आहे, तर त्याच्याकडे देखील माझे विशेष विशेष लक्ष राहील. तर एवढंच मी सांगू इच्छिते की जे कामं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत झाली आहेत ती आम्ही लोकांपर्यंत नेणारच आहोत. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जे अजून विकसित roha घडवायचा आहे, साहेबांनी असेल, ताईंनी असेल, भाईंनी असेल, जो विकास घडवलाय त्याच्यात अजून भर कसा पाडता येईल याचेच प्रयत्न आपल्याला करायचे आहेत. आणि मी शेवटी एवढंच सांगू इच्छिते की सुलभ, सुशिक्षित, सस्टेनेबल, सुव्यवस्थित, स्मार्ट आणि सुरक्षित roha मला घडवायचा आहे आणि त्यासाठी मला सगळ्या रोहेकरांची साथ पाहिजे.
तुम्हाला माहितीच आहे की आपले वडील समीर शेडगे हे पहिल्यापासून समाजकार्यामध्ये अग्रेसर आहेत, राजकारणात अग्रेसर आहेत. पण मागच्या निवडणुकीमध्ये त्यांचा अल्पशा असा ह्याने पराभव झाला. तर तो जो पराभव झाला त्याच्यानंतर आता तुम्ही ज्या ह्या निवडणूक लढवत आहेत ते अपुरं राहिलेलं स्वप्न त्यांचं साकार होणार आहे. त्या आणि त्या संघाने त्यांचं जे स्वप्न त्यांच्या ज्या व्हिजन होते, त्यांचे जे कल्पना होत्या त्या कशा आपण साकार करणार आहात?
नक्कीच त्यांचे मार्गदर्शन आणि पाठबळ हे नेहमी माझ्या मागे राहणारच आहे आणि ती स्पर्धा ही फक्त election पुरती होती आणि ती होऊन गेली. आणि मला असं वाटत नाही की त्यांनी त्या election च्या अल्पशा मतांनी ज्या त्यांची हार झाली त्याच्यामुळे ते खचून राहिले नाही किंवा मागे पडले नाही. गेल्या 9 वर्षात देखील त्यांनी त्याच जोमाने काम चालू ठेवलंय. जनसंपर्क त्यांचा तसाच आहे. प्रत्येक रोहेकर जनताला काही गरज भासली तर त्यांच्या तोंडावर पहिले समीर शेडगे यांचंच नाव येतं आणि ते स्वप्न मी नक्कीच पूर्ण करीन असा मला विश्वास आहे.
आपल्या संपूर्ण राज्यामध्ये खासदार सुनील तटकरे ते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांचा दबदबा राज्यामध्ये आहे, आता राष्ट्रीय पातळीवर पण आहे. अशा नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली तुला काम करताना काही दडपण वाटलं का आता?
मला असं वाटतं लोकनेता तोच असतो जो लोकांमध्ये राहतो, लोकांचे प्रश्न समजवतो, लोकांना लोकांपर्यंत पोहोचवतो. तुम्हीच जसा उल्लेख केला तर गाव पातळी नाही, जिल्हा पातळी नाही, राज्य पातळी नाही, तर देश विदेश पातळीवरच्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली जर मला काम करण्याचं संधी मिळत असेल तर हे माझ्यासाठी भाग्यच आहे असंच मी म्हणू इच्छिते. दडपण असं नाही, पण त्यांच्या प्रती मनात एक आदर आहे आणि त्याच आदराने मी नक्कीच काम करीन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नक्कीच आपण आपल्या सगळ्यांच्या स्वप्नातलं roha घडवू.
आपण संपूर्ण राज्यामध्ये किंवा देशभरात आपण निवडणुका सगळ्याच प्रकारच्या बघतो. अनेक उमेदवार हे <clears throat> अशिक्षित असतात किंवा कमी शिकलेले असतात, मात्र तुम्ही अतिशय उच्च शिक्षित आहात आणि ह्या उच्च शिक्षणाचा आपण निवडून आल्यानंतर नगराध्यक्ष म्हणून रोह्यासाठी, तरुणांसाठी विशेषतः काय काम करणार आहात?
मला असं नेहमीच वाटतं की शिक्षण हा प्रत्येकाचा अधिकारच आहे आणि तो प्रत्येकाने मिळवलाच पाहिजे आणि शिक्षणाचा फायदा हा प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या मार्गातून होतच असतो. शिक्षणाचा फायदा असा असतो की तुमची जी विचार करण्याची क्षमता असते, जी विचार करण्याची ताकद असते ती नेहमी वाढते.
वाढतच असते. आणि सुशिक्षित उमेदवाराचा फायदा असाच असतो की तुम्ही शिक्षणामुळे तुमची अभ्यासवृत्ती तयार झालेली असते आणि त्या अभ्यासवृत्तीमुळे तुमच्या आजूबाजूला किंवा देश विदेश पातळीवर जे काही चांगलं घडत असतात याचा अभ्यास तुम्ही सतत करत असता आणि तुमच्या कामाच्या क्षेत्रात किंवा तुमच्या मतदारसंघात तुम्ही ते बघितलेले बदल किंवा ज्या योजना आहेत त्या तुम्ही कशा रीतीने तुमच्या मतदारसंघात आणू शकता याचे विचार देखील तुम्ही करतच असता. आणि मला तुम्ही जसं सांगितलं, मला आदरणीय तटकरे साहेब असतील, अदितीताई असतील, अनिकेत भाई असतील यांचं मार्गदर्शन पदोपदी लाभणारच आहे. आणि माझ्या डिग्रीचा उल्लेख करायचा झाला तर मी एक सिव्हिल इंजिनियर आहे, त्यामुळे माझ्या शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये पायाभूत सुविधा असतील किंवा दुसऱ्या काही गरजा असतील याचा मला त्या कशा सुधारता येतील याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करीन. पुराचा विषय देखील आमच्यासाठी गंभीर आहे, त्यामुळे एक्सपर्टशी कन्सल्ट करून आणि मी स्वतः देखील अभ्यास करून तो कसा सोडवता येईल याचा देखील मी नक्कीच विचार करून सोडवण्याचा प्रयत्न करीन. याच्या व्यतिरिक्त मी पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये BA केलंय, त्यामुळे त्या डिग्रीचा फायदा मी असा करून घेऊ इच्छिते की नगरपालिकेचे जे अधिनियम असतील किंवा शासनाकडून जिल्ह्याकडून ज्या वेगवेगळ्या नियमावली जाहीर होतात, GR जाहीर होतात, त्या मला लवकर समजू शकतात असं मला वाटतं आणि त्याचे अनुकरण रोहेकर जनतेसाठी मी कसं लवकरात लवकर आणि सोप्या रीतीने करू शकते याचे मी नक्कीच प्रयत्न करेन.
roha शहरामध्ये अनेक उपक्रम राबवलेले आहेत, अनेक योजना यशस्वीरित्या राबवलेल्या आहेत, मात्र काही ठिकाणी पाणी हे कमी दाबाच्या ह्याने येतं, त्याबद्दल आपण काय उपाययोजना करणार आहात का?
मी आधीही रोह्यात फिरलीच आहे, पण आता निवडणुकीच्या दरम्यान जेव्हा रोह्यात फिरते तेव्हा मला जाणवलं आहे की पाण्याचा प्रश्न हा खूप गंभीर आहे. काही ठिकाणी पाणी आहे पण फोर्स नाहीये पाण्याला, काही ठिकाणी पाणी खूप कमी येत आहे. तर ह्या सगळ्याचा अभ्यास अजून चांगल्या रीतीने करून जिथे जुन्या पाईपलाईन आहेत, ज्या छोट्या पाईपलाईन आहेत त्या आपल्याला कशा रीतीने बदलता येतील, मोठ्या पाईपलाईन टाकता येतील, तर मोठ्या कॅपॅसिटीच्या टाक्या आपण जिथे बांधू शकतो या सगळ्या उपाययोजना करून पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा आणि माझ्या महिला वर्गांना थोडा आराम देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन.